या लाडक्या बहिणींना मिळणार नाही ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता, कारण काय? लाडकी बहीण योजनेबाबत मोठी माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत या महिलांना मिळणार नाही पुढचा हप्ता, अशा महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू. सप्टेंबर महिना सुरू आहे. सप्टेंबर महिना सुरू होऊन 10 दिवस झाले तरी देखील ऑगस्टचा हप्ता काही महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. लाडकी बहीण योजनेत ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्र येणार का, असा देखील प्रश्न विचारला जात आहे. पण याबद्दल अजून कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र लाडकी बहीण योजनेत लाखो महिलांना ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता देण्यात येणार नाही आणि हा हप्ता न देण्याचे कारण काय आहे व्हिडिओतून जाणून घेऊ. लाडकी बहीण योजनेत सुरुवातीपासूनच लाभार्थी महिलांसाठी काही निकष ठरवून देण्यात आले आहेत. निकषात बसणाऱ्या महिलांनाच फक्त लाभ मिळणार. जर कोणी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला तर त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. यापुढे ज्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत या महिलांना यापुढे पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहीण योजनेत 26 लाखांपेक्षा जास्त महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतल्याचे समोर आले आहे. अंगणवाडी सेविका या महिलांच्या घरोघरी जाऊन पडताळणी करत आहेत. एका घरात लाडकी बहीण योजनेच्या किती लाभार्थी महिला आहेत, तसेच एकत्र कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त तर नाही ना, किंवा कुटुंबामध्ये एखादा आयकरदाता किंवा सरकारी कर्मचारी तर नाही ना, या सर्व गोष्टी तपासल्या जात आहेत. त्यानंतरच महिला पात्र आहे की अपात्र हे ठरवले जाते आणि या पडताळणीतून ज्या महिला अपात्र ठरतात त्यांचे अर्ज बाद केले जातात. तर तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता आला का कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.